नमस्कार. आता अश्विन आणि प्रियाचं लग्न तर झालेलं असतं, दोघेही घरात येतात. घरात त्या दोघांना बघून अर्जुन सायलीला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, अरे अश्विन काय केलंस तू हे, स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलास. अरे ही मुलगी कशी आहे तुला माहीत नाही. तेव्हा सायली म्हणते, हो अश्विन भाऊजी, तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, तुम्हाला नाही कळत आहे का? हो, ही फक्त हे घर तोडण्यासाठी इथे आली आहे. तुमच्याशी तिने फक्त आणि फक्त स्वार्थासाठी लग्न केलं आहे. तिचं तुमच्यावर अजिबात प्रेम नाही, ती पैशासाठी इथे आलेली आहे. ही एक हापापलेली मुलगी आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, बास बास झाला हा, तू जास्त बोलू नकोस, तू माझ्या बायकोबद्दल एकही शब्द बोलायचा नाही, असं तो ओरडून सायलीला म्हणतो आणि सायलीवर हात उचलतो. तेव्हा अर्जुन तोच अश्विनचा हात जोरात पिरगळतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलायची? अरे ती तर तुला चांगलं सांगते आणि तू काय करतोस, तिच्यावर हात उचलतोस. तेव्हा कल्पना म्हणते, बा झालं, बा झाली तुमची भांडणं, इथेच थांबवा. अर्जुन म्हणतो, आता तुम्ही मला असंच म्हणणार, कारण तुम्ही मला तुमचं मानतच नाही, तुम्ही मला परकं मानता. मी तुमच्याकडून काय अपेक्षा ठेवणार? तुम्ही मला कोणीच सांगितलं नाहीत की अश्विन आणि या मुलीचं लग्न आहे ते. अरे मी माझा सक्का भाऊ जो लहानपणापासून माझ्या सोबत खेळला वाढला, आम्ही एकत्र अभ्यास केला, त्याने मला एकही गोष्ट सांगितली नाही. माझ्याशिवाय त्याचं पान हलत नव्हतं आणि आज एवढा मोठा आयुष्याचा निर्णय त्याने मला न विचारता घेतला. एका शब्दाने जरी बोलला असता ना तरी मला खूप बरं वाटलं असतं, पण नाही. आणि केलं तर केलं लग्न, तर कोणाशी? या मुलीशी, जिची लायकीसुद्धा नाही आहे आपल्या घरात यायची, अशा मुलीशी लग्न केलं. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा बास ना आता, अरे किती अपमान करणार आहेस तिचा, आता बास झालं, ती नवी नवरी म्हणून इथे आली आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हो अर्जुन बास झाला आता, आता एकही शब्द तू तन्वीबद्दल वाईट बोलायचा नाहीस. तेव्हा अर्जुन म्हणतो, का नाही बोलायचा? मी बोलणार, मला ही या घरामध्ये नको आहे. मुळात ही सुभेदारांची सून झालेलीच मला पसंत नाही आहे. त्यानंतर अर्जुन आणि सायली प्रतिमाला विचारतात, प्रतिमा आत्या तू सुद्धा आम्हाला सांगितलं नाहीस, याचंच आम्हाला वाईट वाटतंय, तू तरी एका शब्दाने आम्हाला सांगायला पाहिजे होतंस. प्रतिमा खाली मान घालून उभी असते. सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, मी तुला फोनसुद्धा केला होता की ही लोकं कशाला तुमच्या घरी आली आहे, नक्की काय चालू आहे, तू मला सांगितलं नाहीस, तू माझ्याशी खोटं बोललेस. प्रतिमा आत्या खरंच खरंच मला आज खूप वाईट वाटतंय की तू माझ्याशी आज असं वागलीस ते. अर्जुन आणि सायली प्रतिमाला खूप काही बोलतात. प्रतिमा खाली मान घालून उभी असते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की तिला काय विचारताय, मला विचारा ना, मीच तिला सांगितलं होतं की या दोघांना कानोकान खबर लावू देऊ नका, नाहीतर हे दोघं हे लग्न होऊ देणार नाही, लग्न मोडण्याचा नक्की प्रयत्न करतील, म्हणूनच आम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही. आणि माझी इच्छा होती की तन्वीने या घरची सून व्हावं आणि माझी इच्छा पूर्ण झाली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता ही पुढे जाऊन तुम्हाला कशी भिकेला लावते, तुमच्यावर काय वेळ आणते ना तेच बघा. तेव्हा अश्विन म्हणतो, बघू पुढचं पुढे बघू. आता तू जरा शांत राहा असं म्हणून अश्विन हा प्रियाचा हात घट्ट पकडतो आणि तिला घेऊन जात असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, थांब अश्विन, तुला एकच सांगतोय की तुझी ही चूक तुला खूप महागात पडणार आहे असं म्हणून अर्जुन आणि सायली तिथून निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.